हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा Prapti's Lifestyle या चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर इथं मी जो रिअल आवाज होता तो बंद केलेला आहे, कारण हा व्हिडिओ मी जो dmartला गेलेला व्हिडिओ होता ना त्यामध्येच ॲड करणार होते, पण खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्यामुळं मग मी हा सेपरेटच बनवला, काय आणलं आहे सामान ते दाखवण्याचा. आणि मग
की काय काय dmart मधून आणले ते. तर चला मग बघूयात. तर सगळ्यात अगोदर ही पिशवी काढूया. त्या पिशवीतलं 2-3 पिशव्या झाल्यात, तरी अजून सामान राहिलेलंच आहे. खोबरे एक राहिले आणि तांदूळ ही राहिलेत आणायचे, कारण तांदूळ आणि तांदूळ ओझे होतात म्हणून मी आणलं नाही. कारण हे एवढं सामान आम्ही टू व्हीलरवरच गेलो असतो, ऑटो वगैरे केलं असतं ना तर मग तांदूळ वगैरे आणायला बरं झालं असतं. पण स्कूटीच घेऊन गेलेले, त्यामुळं मग आम्ही म्हणजे एवढंच म्हणजे तांदूळ वगैरे काय आणलं नाही. तांदूळ आता मी इथनंच घेईल. की हे म्हणजे हे म्हणले की आता 10-10 किलो घेण्यापेक्षा आपण एक गट्टाच घेऊ 30 किलोचा, कारण आम्हाला तांदूळ खूप लागतात. मला 30 किलोचा कट्टा 2.5 महिने ते 3 महिने जातो, जास्त काही जात नाही. जास्तीत जास्त कधी कधी तर 2-2.5 महिने जातो. त्यामुळे आम्हाला सगळेच भात, सगळ्यांनाच आमच्या इथं भात खूप आवडतो, त्यामुळे मग तांदूळ जास्तच लागतो. तर इथं बघू शकता आणलेत मी 3. सगळ्यात अगोदर हे दाखवते तुम्हाला, तेलाचे पॉकेट 5 आणलेत मी, कारण अगोदरचे पण आहेत घरी, इथनंच त्या दिवशी आणले होते यांनी 4, तर त्यातले 3 आहेत आधीचे आणि हे 5 असे होतील. त्यानंतर हे मखाना आणले, फुलेच मखाने होते ह्यावेळेस dmart मध्ये, त्यामुळे मग मी हे मखाने पण आणलेत. हे किती आहेत? 302 ग्रॅम, 322 रुपयाला पडलेत. 302 ग्रॅम, पाव किलो पेक्षा पण जास्त आहेत. तर हेच बरं वाटले. दरवेळेस काय करायचे मी, पॅक असतात ना ते आणायचे, पण ह्यावेळेस तिथं खुले होते, त्यामुळे म्हणलं बघू ह्यावेळेस हे घेऊन. तर हे बरे पडतात जरा, ते थोडेसे महाग पडतात, हे थोडेसे स्वस्त पडतात, त्यामुळे मी हेच घेतलेलं आहे ह्यावेळेस. तर हे मखाने आणि हे घेतलं होतं पोरींसाठी, नाही का, टोस्ट वगैरे घेतलंय आणि त्यांनी फोडून चहा आणि टोस्ट खाल्लाय पण. तर हे इकडे ठेवलं होते. आणि आता हे सगळं पोरींचंच आहे. तर आता हे सगळं बिस्किट वगैरे अगोदर मी काढते सगळं. तरी ह्यावेळेस मी बिस्किट कमीच आणले, कारण पोरीना मग चालूच असतं त्यांचं तोंड, नाही तर दरवेळेला मी याच्यापेक्षा पण आमचे जास्त असतं बिस्किट. पण ह्यावेळेस म्हणलं नको नको म्हणून थोडं थोडं म्हणून तरी झालं सामान, थोडंसं घ्यायचं होतं पण थोडं थोडं म्हणून घ्यायचं ते झालंच व्हायचं ते. तर इथं मी गुड डेचे 2 आणले. बिस्किट आणायला बरं पडतं dmart मधनं, कारण असं बाहेरच्या पेक्षा तिथली क्वालिटी पण मला छान वाटते खरं बिस्किटाची बाहेरच्या पेक्षा. आणि तिथे थोडेसे स्वस्तही पडतात बिस्किट, म्हणून मग मी आणतच असते बिस्किट. आणि हे डार्क फंटेसी आम्हाला तिघींनाही आवडतं, <laughs> दोन्ही पोरींना पण आणि मला पण. मी जास्त बाकीचे बिस्किट नाही खात, मी हे बिस्किट खाते, बाकीचं मला इतके काय आवडत नाही. पहिलं बोरबॉन आवडायचे, पण आता बोरबॉन पण नाही आवडत, आता फक्त डार्क फंटेसी एवढं खाते मी. तर त्याच्यानंतर हे ओरिओचे एक, दरवेळेस हे बाकीचे आहेत ना सगळे दोन दोन आणते, पण ह्यावेळेस हे फक्त दोन आणलेत, कारण वेदिकाला हे गुड्डे खूप आवडतात, त्यामुळं तिला हे आणलेत. आणि जीविकाला म्हणलं तर म्हणजे मोठ्या मुलीला दृष्टीला हे आणि हे तिचं आहे, तिला खूप आवडतात हे दोन, म्हणून हे तिच्यासाठी आणि हे आमच्या तिघींसाठी पण आहे. तर इथं एवढे बिस्किट आणि हे एवढंच आणले ह्यावेळेस. आणि त्यानंतर मंगलम अगरबत्तीचे 2 पॉकेट आणलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता लिक्विड सर्फ एक्सेलचं, हे कितीला पडले काय माहिती आता, पावतीमध्ये असन, मी इतकं काही बघितलं नाही. तर हे 2 लिटरचं आता मला, आता हे मला 2 ते 2.5 महिने जातं, 2 महिने तरी जातच आता. तर यातलं खूप सामान आहे ना, ते मला आता 2 महिने काही लागणार नाही, आता हे 2 महिन्यापर्यंत जातं. लागलं तर एखाद्या वेळेस तेल वगैरे कमी पडलं तर एखाद्या वेळेस, कारण जास्त वगैरे तळलं तरच, नाही तर तेही नाही लागत मला इतकं काय. पण आता हे सामान घेतलं की मला 2 महिने जातं, त्यामुळे मी डीमार्टला जात असते, कारण एकदा आणलं ना मग 2 ते 2.5 महिने काय बघायलाच लागत नाही. त्याच्यानंतर हे आणले मी काय आपलं सोयावडी, कधी कधी भाजी करायला बरं होतं, त्यामुळे मग मला पण आवडते भाजी याची, त्यामुळे मग बाकीच्या नाही इतकी कोणाला आवडत नाही, यांना तर आवडतच नाही, पण मला आवडते म्हणून मी छोटंसं तिकडे बसून ती मोठी मुलगी म्हणते मला पण आवडते मम्मी, तर तिला आणि मला आवडतात. आता आता मला माहित झालंय, आता वेदिका पण म्हणते मम्मी तिकडे बसतात त्या, तर ती पण म्हणते की मला पण आवडते. बरं सगळ्यांनाच आवडते, फक्त यांना सोडून. तर पुढच्या वेळेला मग मोठा आणला, तर हे आणलेलं आहे मी. त्यानंतर मीठ पुडे आणलेत, मीठ पुडे 3 आणलेत मी. आता सध्या हे बाकीचे खाली गेलेत वाटतं, सध्या आता एकच निघाले, बघू एक एक सामान निघेल त्यावेळेला. आणि हे गोदरेज, आम्ही आता जसं म्हणजे मी लग्नाच्या आधीपासून पण गोदरेजचे साबण वापरते, त्यामुळं अजूनपर्यंत मी गोदरेजचे साबण वापरत असते. पण ह्या वेळेस काय माहिती हे वेगळं आलंय वाटतं. आम्ही ज्या वेळेस दरवेळेस जे वापरतो ना त्यावेळेस मला दिसलंच नाही डीमार्ट मध्ये, नाहीतर मग ते असेल ना तर मग मी असे 2 घेऊन येत असते एकदाच, मग 2-3 महिने बघायलाच नको. पण ह्या वेळेस हे होतं म्हणून मग आता काय करणार, नाईलाजानं मग मी हे एकच घेतलं असं. बघू आता हे पण वापरून, बहुतेक हे नवीन आले असं वाटते मला. मी टर्मरिक म्हणजे काय आपलं चंदन आणि हळदीचं आहे. आता बहुतेक हे नवीनच आले का मला माहित नव्हतं, काय माहिती नाही, पण हे आता ह्यावेळेस आणले, बघू आता आपण कसं काय वाटतंय. त्याच्यानंतर मग हे, नाहीतर मग ते बंद झालं असेल तर मग हेच वापरावं लागणार आहे, नाहीतर मग साबणच चेंज करावं लागणार आहे. पण इतके वर्ष सवय लागलेली आहे या साबणाची, त्यामुळे मग मी हेच आणत असते. तर हे झालं. आणि हे बाकीचे सगळे यांचंच आहे. तर हे त्यांचे स्प्रेचे बॉटल सगळ्या एवढे, ते त्यांना पण हे आता 2 महिने जातात.
कोलगेट कोलगेट मी तीन का आणते माहितीये का? हे दोन म्हणजे आता आमचे ब्रश जे असतात ना हे बाहेर असतात आणि आतमध्ये ह्यांचं वेगळं कोलगेट आणि ह्यांचं वेगळं ब्रश आहे. आम्ही आहेत चार माणसं, कोणाला तर खोटं वाटेल पण आमचं असंच आहे. मध्ये एक बाथरूम मध्ये एक छोटस असं कपाट असल्यासारखं आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, आरसा वगैरे आहे, त्याच्यात सगळं त्यांचं सामान वगैरे, सेव्हिंगचं सगळं सामान, सेव्हिंगचं वगैरे सगळं सामान ठेवतात. त्यामुळे तर तिथं त्यांनी एक ठेवलेलं आहे, त्यांचं त्यांचं ब्रश पण तिथंच असतो आणि कोलगेट पण तिथंच असतो. कारण काय होतं माहितीये का, आमचं जे बाहेर आहे ना तिथं ब्रश आणि कोलगेट असं पोरी सकाळच्या वेळेला घेतात आणि सोफ्यावर बसतात, इकडं कुठं बेडरूम मध्ये बसतात आणि तिथंच ठेवतात. आणि नेमकं ह्यांना पण सकाळी काही असली ना मग ते भेटतच नाही. त्यामुळे मग त्यांनी काय केलं की एक सेपरेट त्यांच्यासाठी आतमध्येच ठेवतात आणि मग हे बाहेर. त्यामुळे जर वेळेस आम्ही दोन काढतो आणि एक एक्स्ट्राच म्हणून मग मी हे तीन आणलेले आहेत. त्यानंतर बडीशोप. बडीशोप पण खरं सांगू का, मी इथनं एक दोनदा आणले खरं, पण ती कलर लावलेली बडीशोप होती आणि एकदम कडू कडू लागत होती. पण मी आता किती दिवस झाले dmart मधून आणते ना, मला कधीच बडीशोप खराब लागली नाही. जी पांढरी पांढरी दिसते ना खरं तीच बडीशोप घ्यायला पाहिजे. ती हिरवीगार जी दिसते ना अजिबात घ्यायची नाही ती बडीशोप, कारण त्याला कलर लावलेलाच असतो आणि ती खाताना अजिबात चांगली लागत नाही, पूर्ण कडू कडू लागते. त्यामुळे मग मी हे गेले ना dmart मधनं सांगते बडीशोप. इथं थोडंसं एकदा घेतलेले, म्हणजे आता 15 दिवस झाले असतील, संपली होती म्हणून मी इथनं आणली होती थोडीशी, तर ती तशीच मी हे करून दिली, म्हणजे नाही का थोडीशीच आणली, पण ती पण काय खाल्ली नाही, कारण एकदाच मी खाल्लं पूर्ण कडू कडू लागत होती ती. त्यामुळे मग ते नकोच वाटलं, कारण मी परत पाणीही टाकून बघितलं ते हिरवंगार पाणी निघत होतं त्यातलं. त्यामुळे मग dmart मध्ये. त्यानंतर हे पॅराशूटचं एक आणलंय खोबरेल तेल, हे पण आता दोन, कारण अगोदरचं आहे घरी, आत्ताच काढली ती आधीची बॉटल आणलेली, आत्ताच काढली मी, आता 8 दिवस झाले असतील. त्यामुळे मग ह्यावेळेस हीच बॉटल छोटी आणली, नाही तर दरवेळेस मग जास्त पूर्ण संपलेलं असेल तर मोठी आणते, नाही तर अशा दोन आणते, पण ह्यावेळेस एकच आणले. त्यानंतर ह्यावेळेस मॅगी जर वेळेला दोन आणते, पण ह्यावेळेस एकच मॅगीचं पुढं आणले, कारण मग काय करते पोरी सारखं मॅगीच, स्कूलमधून आलं ना नुसतं मॅगीच, मग म्हणून मी ह्यावेळेस मग एकच आणले मॅगीचं. आणि शेवयाचं भात <laughs> खायला नको, पण ही मॅगी रोज द्या खातील लेकरं, आणि शेवयाचं फोडणीचं भात म्हणलं की नको. त्यानंतर हे एक आणलं मी रिफ्लेक्टचं तिथलं डिशवॉशर, म्हणजे आपण लिक्विड, भांड्याचं लिक्विड सगळं. हे साबणापेक्षा मला हेच बरं वाटतं. साबणाचं किती जरी स्वच्छ म्हणजे हात फिरवून जरी भांडी धुतलं ना तर पांढरं पांढरं राहतच, त्यामुळं कितीही धुवा आणि लगेचच्या लगेच पण धुतलं ना थोडं तरी पांढरं राहतच, पण लिक्विडचं तसं नाही. त्यामुळं मग मी लिक्विडच वापरते. पण माझं काय झालं, लिक्विड संपलेलं होतं, त्यामुळे मग किती दिवस झालं भांडे साबणच वापरत होते. तर ते पण आणलं मी लिक्विड. आता मला हे 2 महिने तरी जाईल लिक्विड पण भांड्यांना, त्यामुळे आता 2 महिने काय मला बघायला लागणार नाही. 1 लिटरचं आहे ते पण. त्यानंतर हे बघा इथं एक मला आणि हा एक मिठाचा पुडा. त्यानंतर आणलेले आहेत मी शेंगदाणे. हे किती आहेत? 2 किलो 680 ग्रॅम, 2 किलो 680 ग्रॅम. म्हणजे DMart मध्ये असं ॲक्युरेट काय घेता येत नाही आणि मी मग ते काढत हे करत बसण्यापेक्षा जेवढं येते ना तेवढं कॅरीबॅगमध्ये घेते आणि जेवढं वजन होईल ना तेवढं मग घेतो आम्ही. दरवेळेला असं करतो की एवढंच घ्यायचं तेवढंच घ्यायचं असं काही ठरवत नाही. म्हणजे आपल्याला एक अंदाज असतो की 2 किलो घ्यायचे, 3 किलो घ्यायचे. आणि मग जेव्हा वजन करायला जातो ना तिथे एकतर गर्दी खूप असते, मग ते काढायचं घालायचं त्याच्यामध्ये मग नको वाटतं. त्यामुळे जेवढं वजन होईल तेवढं घेऊन टाकते. तर हे आहेत. त्यानंतर इथं आणलंय काबुली चना. त्यावेळेस काबुली चना पण मी खुल्लाच आणला, तिथं होता त्यामुळं खुल्लाच 1 किलो, हा 1 किलो पेक्षा जास्त आहे, 1100 ग्रॅम आहे. तेवढं येईल तेवढंच घेते दरवेळेला, कमी जास्त करत बसत नाही. म्हणजे ॲक्युरेट 1च किलो 2च किलो असं घेत नाही. जितकं आपण घेतो ना कॅरीबॅगमध्ये, परत पहिल्यांदा कॅरीबॅगमध्ये घ्यावं लागतं आणि नंतर वजन करत असतो ना, त्यामुळे मग जितकं येतं ना तितकं मी घेत असते. तर हे काबुली चना एक. त्यानंतर कडधान्य मी यावेळेस जास्त आणलेली आहे, कारण पोरींना पण आता भाज्यांना सारखं सारखं त्याच त्याच भाज्या खाऊन पण कंटाळा करतात. मग ते त्याच म्हणलं की मम्मी जरा वेगळं म्हणजे नाही का चना वगैरे आण, म्हणून मग ह्यावेळेस मी ही चवळी पण आणलेली आहे. चवळी अर्धा किलो आहे चवळी आणि अर्धा किलो राजमा आणला आहे. रेड राजमा बारीक आहे, याच्यात मोठंही असतं पण हे बारीक आहे. मग हेच होतं तिथं, त्यामुळे मग हेच घेऊन आले, कारण आता खूप दिवस, 2 महिने तर मी काही जात नाही DMartला. त्यानंतर हे वटाणे घेतलेले आहेत. वटाणे मी हेही घेतलेत, आपले पिवळे वटाणेही घेतलेत आणि हे हिरवे पण घेतलेत, अर्धा अर्धा किलो दोन्ही घेतलेत. तर हे वटाणे. त्यानंतर हे बेबी लोशन, तर पोरींना मी अजूनही लावत असते, म्हणजे त्याच लावतात, आता मी काय लावत नाही, पण मी अजूनही हेच वापरते. हे पण संपलं तर किती दिवस झालं, मग आज आणलंय. तर हे पोरींसाठी बेबी लोशन, तर त्यांना मी अजून हेच लावते हिमालयाचं. त्यानंतर पोहे घेतलेत 1 किलो, हे 1 किलो पोहे. त्यानंतर शाबू घेतला. शाबू किती झाला काय माहिती, मी असंच भरलेला होता. 2 किलो पेक्षा जास्त शाबू झालाय, 2 किलो पेक्षा जास्त झालाय शाबू. मला वाटलं 1 किलोचीच कॅरी बॅग आहे काय की, पण ही होती 2 किलोची. मग ह्यांना दिली ती भरून, ह्यांनी काय कमी जास्त केलंच नाही, होतं तेवढे घेतले. पण जाऊ द्या, शाबू काय असं खराब होणार पण नाही लगेच, खूप दिवस जातो. पण असं थोडं DMart असं होतं ना, मग ॲक्युरेट आणत नाही म्हणजे जास्त दिवस हे जातं सामान. त्यानंतर हे सोसायटी चहा पावडर एक घेतली अर्धा किलोची. आणि आम्ही खूप वर्ष झालं सोसायटीत वापरतो, दुसरी नाही का चहाच पिऊ वाटत दुसऱ्या चहापत्तीचा, त्यामुळे मग मी सोसायटीच वापरते आता खूप वर्ष झालं, मला आठवत पण नाही आता. तर हे एक आणले अर्धा किलोचं सोसायटी चहा पावडर. त्यानंतर हे रवा खुल्लाच घेते मी जर वेळेला, पण तिथं होता ना जो खुल्ला तर तो खूप बारीक होता, मग उपीट वगैरे छान लागत नाही बारीक रव्याचा. त्यामुळे मग मी नंतर बघितलं तिथं थोडंसं फिरून, मग पॉकेटमध्ये होता हा थोडासा मोठा रवा, तर मग हेच घेतला मी ह्यावेळेस पॉकेटमधला. हा 1 किलोचा घेतला. आता हे पॉकेटमध्ये असल्यामुळे हे ॲक्युरेट वजन त्यांनी करून ठेवलेलं असतं. तर हे 1 किलो घेतला रवा. हे एक हँडवॉश घेतलंय डेटॉलचं, हे घेतलंय हँडवॉश डेटॉलचं एक. तरी माझ्याकडनं लायझॉल आणायचं राहिलेलं आहे, आहे तसं थोडंसं, पण राहिलं तर पुढच्या वेळेला आणल. त्यानंतर साखर घेतलेली आहे, तर ही आहे 5 किलो साखर. खरं तर मला इतकी लागत नाही, मी आता बघते खरं 5 किलो साखर आहे म्हणून. जास्तीत जास्त मला महिन्याला 2 ते 3 किलोच लागते, जास्त लागत नाही साखर. जास्त गोड केले तरच, नाहीतर इतकी काही लागत नाही साखर. पण मी काय केलं, मी बघितलंच नाही यांनी कधी घेतलं एवढी साखर ते, कारण मी हे कडधान्य घेत होते त्यावेळेस यांनी साखर घेतली. तर 5 किलो साखर घेतली आता. पण जाऊ दे, आता दिवाळी पण जवळ आली, राहिली तरी दिवाळीमध्ये हे होऊन लागेल, दिवाळीमध्ये थोडीशी आणली ती होऊन जाईल मला. तर ही 5 किलो साखर. त्यानंतर हे घासणे आणलेले आहेत मी गालाच्या, ह्याच घासण्या छान असतात बरं का. आणि याच्यातल्या ना ब्राऊन कलरच्या कधीच घ्यायच्या ना, ते घ्यायचे नाहीत बरं का. ब्राऊन कलरचे जे असतात ना गालामधले, पण ते लगेच खराब होतात. आणि हे जे ब्लॅक कलरचे आहेत ना ते खूप दिवस टिकतात, 6-6 महिने पण जातात. आपण तेवढे तर काय ठेवत नाही खरं, पण खूप दिवस टिकतात बरं का. ह्या गालाच्या ब्लॅकवाल्या पण, ब्लॅकवाल्या घ्यायच्या, खूप छान टिकतात ह्या घासण्या आणि भांडे पण व्यवस्थित निघतात त्याच्याने. त्यामुळे मग मी हे घेऊन येत असते. माझी पहिलं काय झालेलं, माझ्याकडे एक ब्लॅक आलेली चुकून आणि एक ब्राऊन आली, मग ब्लॅक खराब झाली मग मी टाकली आणि ब्राऊन काढली. तर मला महिनाभर, महिना 2 महिनेही गेले, 2 महिनेच गेले असेल, 2 महिने गेली की लगेच ती खराब झाली, मग टाकून दिले. त्यामुळे मग मी ते ग्रीन पण आणून ठेवत असते एक्स्ट्राचे, तर ते ग्रीनवाल्या नसतात का छोट्यावाल्या, तर तेच वापरत होते. तर आज मग 2 हे घासण्या पण घेऊन आलेले आहेत. तर आता मग मला 2 काय आता 6 महिने तर लागणार नाही खरं, 3-3 महिने तरी जातातच ह्या घासण्या. त्यानंतर भगरही आणले. आता कसं नवरात्री ही जवळ आलेली आहे, मग आपला उपवास वगैरे राहतो सतत, त्यामुळे मग मी काय केलं, भगरही आणले. शाबू पण जास्त आहे आणि भगरही आणले, कारण मी जर वेळेला खरं सांगते dmart मधनं भगर इतकं काय आणत नाही, पण ह्या वेळेस आणले. आता नवरात्री पण आली आणि भगर काय करायचं, भाजून ठेवली ना कितीही दिवस राहते भगर, काहीच होत नाही तिला. पण भाजून ठेवायची, अशीच नाही ठेवायची. असं जर ठेवलं ना तर आळ्या होतात, आणि जर भाजून ठेवली ना तर खूप दिवस जाते भगर. त्यानंतर खसखस आणले मी, किती ग्रॅमचं काय माहित नाही, 50 ग्रॅमचं आहे खसखस. आहे घरी आधीचीही, पण म्हणलं आता दिवाळीत पण लागते, मग त्यावेळेस लक्षात राहतं न राहतं, म्हणून मी आता आणलेलं आहे, दिसलं मला तिथं म्हणून मी खसखसही आणले. आणि हे आहे मोहरी, तर आधीची आहे घरी, आणि जिरेही आहेत आणखीन अर्धा किलो जिरे आहेत. गेल्या वेळेला मी 1 किलो जिरे आणले होते, त्यामुळे मग अर्धा किलो अजून जिरे आहेत. आणि मोहरी पण मी अर्धा किलो काहीतरी आणलेली, तर त्यातली ही मोहरी आहे. त्यामुळे मग आता फक्त मोहरीच आणली थोडीशी, आणि जिरे आहेत त्यामुळे मग मी आणले नाही.
तर बस झालेलं आहे इतकं आणून. तर एवढं सामान आणलेलं आहे. आता 2 महिने तर काय मला बघायला लागणार नाही. एकदा आणलं की कसं dmart मध्ये सोपं वाटतं नाही का, सगळं दिसतं डोळ्यासमोर, काय नाही काय काय आहे काय नाही. त्यानंतर यांना एक नाईट पॅन्ट पण आणली. चला मग एवढं सामान मी आता पटापट सामान ठेवून देते, कारण आता डब्बे आणते आणि हे सामान सगळं ठेवते. आता एवढं सामान ठेवायला पण वेळ लागणार आहे. चला मग ठेवून घेते अगोदर सामान मी.
तर डबे मुलींना सांगितले आणायला, त्यांची थोडीशी मदत घेतली, कारण सगळंच करायचं म्हणलं की खूप वेळ लागणार होता आणि मला स्वयंपाकही करायचा होता संध्याकाळचा, त्यामुळं मग त्यांना घेतलं मदतीला आणि मग त्यांना डबे वगैरे आणून द्यायला लावले. तर अगोदरचं जे डब्यामध्ये होतं ना थोडं थोडंसं ते काढलं आणि डबे वगैरे व्यवस्थित पुसून घेतले. आणि जे फ्रीजमध्ये वगैरे कडधान्य मी फ्रीजमध्येच ठेवते, तर ते फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी दिले तिला. स्प्रेच्या बॉटल्स वगैरे पण दिल्या आणि तेही ड्रेसिंग टेबलमध्ये वगैरे ठेवायला सांगितलं. म्हणजे जिथं जिथं जे राहतं ना ते तिथं तिथं ठेवायला सांगितलं, म्हणजे परत परत आवरायला नको. त्यामुळं मग सगळं आता व्यवस्थित असं भरून घेते आणि छोट्या डब्यांमध्येही जे लागतं ना तर ते छोट्या डब्यांमध्ये ठेवणार आहे आणि एक्स्ट्राचं जे आहे ते एका मोठ्या डब्यात मग घालून ठेवणार आहे. तर इथं जरा व्हिडिओचा आवाज थोडासा खराब आलेला आहे, कारण मी जेव्हा ज्यावेळेस हे शूट करत होते ना त्यावेळेस आवाज येणार नाही, त्यासाठी मी माईक यूज केला होता. तर त्या माईकचा इतका खराब आवाज येतो आहे ना, पण आता काय करणार मी, हो हा व्हिडिओ शूट केलेला होता, त्यामुळं आता मी नंतर काहीच करू शकले नाही, त्यामुळं मग राहू दिला तसंच. तर परत आता मी माईक काही यूज करणार नाही, बघू आता. हा चांगला पहिला एक मी माईक घेतलेला होता अगोदर, तर तो मग असंच व्हायचा, म्हणून मी काय केलं ह्यावेळेस दुसरा माईक घेतला चांगल्या क्वालिटीचा, तर हा पण माईक असंच होतोय. तर काय माहिती त्याच्यातलं जास्त माहिती नसल्यामुळं असं फसली असेल एखाद्या वेळेस, पण आता रोज झालं तर मी असंच बोलत असते आणि फोनवरतीच डायरेक्टच बोलते. पण आज काय म्हणलं थोडंसं लांब होतं, त्यामुळं मग मी माईक यूज केलेला, पण तो काय व्यवस्थित असा आलाच नाही, आवाज कसा तरी वेगळाच वाटत होता असं नाही का. पण जाऊ दे म्हणलं आता काय करणार, तर तसंच राहू दिला. तर मग भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.